आमचे कुलदेवांचा गाभारा सजवलेला आहे पूर्ण. एलकोट एलकोट सदानंदाचा, एलकोट एलकोट सदानंदाचा.
आधी जेवते न मग रंग चढवायला येते.
आ मेरी जान. वाघे इकडे बघा, ये बंदा बहुत मेहनत कर रहा है, बहुत मेहनत कर रहा है हम लोगों के लिए. आणि हे बघा आमची पब्लिक सगळी. हे हाय करा हाय. ॲज युजल कुठल्या पण ठिकाणी आलात तर तुम्हाला पेढे वगैरे खायला भेटतील मस्त की. जय Maharashtra public, it's me Tanmay. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज बघा, सध्या मी आहे आमच्या कुटुंबाच्या कुलदेवताची इथं आहे मी सध्या. हा आहे आमचा पाटील भोईर परिवार, आमचा आज कुलदेव आणि आमचं जो कुटुंब आहे, आम्ही सगळीजण आज जेजुरीला चाललो. 3 दिवसाची आमची ट्रिप असणार आहे. सो 3 दिवसाच्या ट्रिपचा हा ब्लॉग असणार आहे.
लाईट सांग, लाईट येऊ दे.
बघा सकाळ सकाळची लाईट गेली
काय पाहिजे घरी आहे.
आणि यो आहे आमचा कुलदेव ना. आपला काय प्लॅन आजचा?
आणि तिथून पहिलं दर्शन होणार म्हणजे महागणपती, महडचे गणपतीचं दर्शन होणार आणि तिथून रवानी करणार
महाड अक्कलकोट,
तुळजापूर भवानी. तुळजापूर भवानीवरून तिथून रवानी करायची ते अक्कलकोट, अक्कलकोटवरून पंढरपूर आणि पंढरपूरवरून जेजुरीचा गड.
जेजुरीचा गड. मस्त 3 दिवसाची प्लॅनिंग आपली.
3 दिवसाची फुल प्लॅनिंग आहे. तरी
आमचे कुलदेवांचा गाभारा सजवलेला आहे पूर्ण. बघा कसला सजवला मस्त एकदम. महाड आणि महाडशी आम्हाला जायचं आहे I guess तुळजापूरला, तुळजा भवानी मातेच्या मंदिराला. आणि तुळजा भवानी मातेचं मंदिर इथून ऑलमोस्ट 8 तास लांब आहे, सोलापूरच्या पुढे लांब आहे. सो गाईज आता सगळ्यांनी आमची आरती झाली आणि आता सगळेजण निघलेत बसमध्ये जायला, बसमध्ये बसायला. बाबा हाय कर, हाय हाय कर, ही हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर. सो गाईज पिपला गाडी पोहोचलेलो आहे आणि अशी सेशन सीन बघा काय आहे, फुल पब्लिक, फुल जागा पॅक भरल्या, माझी बॅग भरायची बाकी अजून. सो गाईज चलो अभी चलते जेजुरी. हाय येलकोट येलकोट सदानंदाचा छोटा पॅकेट बडा धमाका. हर्ष पाटील. एवढी मोठी बस केलेली आम्हाला जाण्यासाठी. सगळे आमचे पब्लिक पण रेडी आहे जाण्यासाठी, सगळी माणसं रेडी आहेत. ही बस पूर्ण रेडी झाली आणि ती पण एक ट्रॅव्हल आहे रे. तर चला आता जेजुरीला जाऊ, मस्त मजा करू. 3 दिवसाची ट्रिप आहे. हे बघा गाईस, हे आपला भाई ये मस्त की देवलाचे उद्घाटनाला जोर पण बसलेलं नाले 3 दिवस फिरायला येत आहे. बस आम्ही डायरेक्ट जेजुरीला येऊ या समज.
प्रॉब्लेम
यान बघून बोला, यान बघून बोला. बघा गाईज आमच्या 2 गाड्या आहेत.
जय बिंदास. ए येलकोट येलकोट सदानंदाचा. सो गाईज, आता आम्ही थांबलो तर कोपरवलीला पेट्रोल पंपामध्ये. इथं डिझेल भरायचं दोन्ही पण गार्डन मध्ये. स्टार्टिंगलाच 10,000चा डिझेल टाकला कोपरवलीला. परत बघायला नको, पण बघायला लागेल परत. ऍक्च्युली आमचे प्लॅन मध्ये थोडंसं चेंज झालाय. आम्हाला पहिले जायचं होतं महडला, महडचं दर्शन घ्यायचं होता. बट आता आम्ही चाललो डायरेक्ट थेऊरला. आम्ही आता डायरेक्ट थेऊरला जाऊन थेऊरच्या गणपतीचं, विघ्नेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येळकोट. हा.
तन्मय, चिवडा खाते काय
नाही नाही, काका काका तुम्ही घालाच का पोट भरेल.
कधी? रेकॉर्डिंग ना आला आता युट्यूबला फेमस होईल तू.
लोणावळा घाट आहे तो एंडिंगला पोहोचलो आणि इथं पुढे एक बस आहे, ती डायरेक्ट बस पलटले, म्हणजे रस्त्यावरच पलटले. त्याच्यामुळे फुल ट्रॅफिक आहे. कधी पोहोचू आम्ही? डायरेक्ट थेऊरला चाललो, महडचा प्लॅन कॅन्सल केलाय आणि आता मी चालत चालत खूप पुढे आलोय. हे बघा, ट्रॅफिक आता जस्ट क्लिअर झाली. तो बघा गाईज, ही बस आहे, या बसला ठोकलेला होता. पोलीस वाले आहेत. बाई बाई बाई, डेंजर डेंजर. शिवशाही बस. सो गाईज, आता मी पोहोचलो तलेगावला. तिथे एक हॉल्ट आहे आता, म्हणजे तुम्ही फ्रेश वगैरे, नाश्ता, चहा, पाणी, थंडा, विमल जे पाहिजे ते घेऊ शकता इथून. So after a long time आम्ही ऑलमोस्ट किती वाजलेत? 3 वाजून 48 मिनटं, म्हणजे जवळपास 4 वाजता आम्ही आमच्या पहिल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत, थेऊरला.
हाय तन्मय.
हाय. आणि हे बघा आमची पब्लिक सगळी. हे हाय करा, हाय. हीच एंट्री आहे गाईस मंदिरात जाण्याची. आणि I guess तोच आहे थेऊरचा गणपती, चिंतामणी थेऊरचा. माझ्या लाव.
हाय हाय कर.
हाय. श्री चिंतामणी गणपती मंदिर, थेऊरचा गणपती बाप्पा चिंतामणी, त्याचा प्रवेशद्वार. कुठल्या पण ठिकाणी आलात तर तुम्हाला पेढे वगैरे खायला भेटतील मस्त की. गाईस, हीच एंट्री आहे थेऊरचा चिंतामणी.
मावशी आमची पोरं पण. काहीच बघा इथं काय लिहिलंय, मोबाईलचा वापर करू नये. पण मी पण आता जास्त मोबाईलचा वापर नाही करायचो, जास्त मोबाईलचा वापर नाही करायचो बस. सो गाईज आता आम्ही देवलाच्या आतमध्ये आलो. गर्दी आहे खूप, म्हणून जास्त काय मी शूट नाही करत. सो गाईज आमचं दर्शन झालेलं आहे इथं थेऊरला, मस्त बरं वाटलं.
हां
आणि दर्शन पण खूप लवकर झाला, मला वाटलं गर्दी असेल बट नव्हती जास्त गर्दी.
हो. आणि थेऊरचे गणपतीचे नाव आहे चिंतामणी आणि खूप एकदम चांगलं दर्शन झालं. एक अति आनंदामध्ये दर्शन झालं आणि खूप पब्लिक आहे. त्यांची पण घे माहिती. ते मग हे बघा, हे साहेब आपले भक्तजन आहेत.
तुमची
2 मिनिटात दर्शन किती वेळ झालं सांग. दर्शन आपलं कधी झालं?
तुमचं दर्शन थेऊरचे गणपतीचं दर्शन कसं झालं?
कधी झालं सांग. चांगलं होतं का?
एका मिनिटात झालं, लवकर झालं ना, लगेच झालं ना.
एक मिनिटामध्ये झालं ना? मग ते सांग ना.
<laughs> तुम्ही इथशी गेलो, इथून गेलो,
हो, इथून इथून.
यांना VIP entry भेटली गाईज. जय काल महाकाल विक्राल शंभो जीवन. सो गाईज ऑल्दो दर्शन झालेलं आहे मस्त. बाकी हा बघा, हा आहे गाईज मार्केट थेऊरचा. गाईज हे बघा आमची बस आणि आयशी आमची सगळी बापदेव परिवार आमचा जमा झालेला आहे.
तो कधी असती चाललाय बघ.
अय्यो. ए बस भरली. हे ऐका सगळ्यांना ऐका. सो गाईज बघा जरा गाडीचं थोडंसं काम निघलं म्हणून थांबलोच आम्ही. बाकी जर तुम्हाला टूर्स आणि ट्रॅव्हल्स साठी कुठे जायचं असेल तर Smit tours and travels powered by Prashant Patil उर्फ वाग्या, मस्त ड्रायव्हर आहे. आणि हे बघा हे दोन आपले दोन रायडर आहेत. इकडे बघा, इकडे बघा.
रनिंग मारण्याची घ्यायची आहे. ओके, ठेव ठेव.
सो गाईज, आम्ही आता ऑन the way आहोत तुळजापूरच्या रस्त्याला आणि इथे थोडं थांबलो. आम्हाला वेळ लागेल खूप पोहोचायला तुळजापूरला. ऑलमोस्ट 11 वाजतील. तर आता वाजलेत 8 आणि ते आम्ही थोडं थांबलो जेवणासाठी. जेवण जेवण बनवतो. शकू ही बघा, शकू शकू जा, कांदे बिंद कापजा काहीतरी. काय बसली हे बघा. हे बसमध्ये अर्धे जण बसले, अर्धे जण आयशी बसले. आम्ही आता तुळजापूरच्या ऑन the way रोडला आहोत. मधून गाडी थांबवली तर मस्त शेड वगैरे आहे, लाईटीची पण व्यवस्था आहे. आणि आम्ही सर्व जेवणाचं सामान वगैरे बाहेर काढलेलं आहे जेवणासाठी. वगैरे पत्रवलं आहे. हे मसाल्याचं डबं, शिंगा आहेत काय, भाजीचं शिंगा आहेत.
शिंगा शिंगा शिंगा.
आणि हा बघा टोमॅटो कट केलेला आहे, कांदा पण कट केलेला आहे, शेंगा कट केलेला आहे. शेंगा
जेवणाचा पत्ता नाही. 8:30 वाजलं, एक तास झाला गाडीत उतरलोय.
पाण्याचं अरेंजमेंट मिस्टर जैन.
हार पडी पाण्याची एक ड्रम साठी 3 किलोमीटर गेला चालत.
ये बाबा
60 लिटरचा ड्रम घेऊन आला तो.
परत वाघेने परत बोलायला पण जाई नाही.
तो पण बिना चपलीशी.
जाऊ नको, परत जाऊ नको.
तो सांगते भाषा
एक ड्रम साठी खूप मेहनत घेतली.
नाही जेवलं तरी चालेल.
भाषा तर ठीक आहे.
जाऊन मस्त की जेवीन जायची.
ताई, आपलं जेवायला काय बनवतात?
छोले चण्यांची भाजी, भात आणि डाळ.
छोले चण्याची भाजी, भात, पापड वगैरे आहे का? आणि इकडे बघा कटिंग वगैरे खूप चालू आहे.
कट्टर भारी.
ये बंदा बहुत मेहनत कर रहा है. वाघे इकडे बघा, ये बंदा बहुत मेहनत कर रहा है, बहुत मेहनत कर रहा है हम लोगों के लिए. बघा लाईट पण लावली वाघे बहीण आपल्यासाठी. हे बघा आपली लोक काय कोणाला ऐकायची नाही.
यस.
चेअर्स.
आता थोडासा रंग चरल.
हा
आधी जेवते न मग रंग चरवायला येते.
आ मेरी जान. असते असते भाई असते. 9:45 आणि बघा आमची पब्लिक बसमध्ये आराम करते. इथं ड्रायव्हरची केबिन मध्ये पण बसली. ही पहिली गाडी आहे आणि ही दुसरी गाडी आहे. ही गाडीमध्ये पण लोक आराम करतात. पापड झालेत, पापड पण रेडी झालेत. त्याच्यामध्ये राईस आहे, भाजी आहे आणि अजून एक भाजी रेडी होत आहे. आणि बघा बाकीची सगळी पब्लिक मस्त इथं बसले, फुल आराम करतय.
बघा मस्त की पब्लिक आराम करते आमची. 9:45 वाजता सगळ्यांना भुका लागल्या. थांबा, एक भाजी बाकी आहे अजून. मला वाटलं होतं डायरेक्ट जेवायला येईन मी, मस्त जेवायला भेटल. पण अजून एक भाजी बनतई, परत वर आतमध्ये जावं लागेल.
जेवण झालेलं आहे, वाट सोय केलेली परफेक्ट. थोडी पावसामुळे थोडी झालेला उशीर.
आता पोरीला जेवायचं आहे.
आता पोरीला मी जेवण चालवलेलं आहे.
बस, बाकी सगळी राहू दे. तर बघा ऋषिक भाई पण आला.
दाल भाजी झालेली आहे, त्यामुळे लहान मुलांना आम्ही जेवायला देतो. हे ऋषिक परीला भरती देण्यासाठी.
आपण ओके.
ओके.
ओके जा. गाईज बघा आमची सगळी पब्लिक जेवायला बसले होता. मग जेवणाचा तर व्हिडिओ करायला आवरी मेहनत केली कोणाला जेवणाच्या व्हिडिओची. तर सगळी जरा कसली जेवायला बसले बघाल ती. हो, जेवण कसं आहे?
व्यवस्थित नाही. एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट ना?
एकदम बेस्ट.
डाल बिल?
डाळ एकदम बेस्ट, चविष्ट एकदम.
गाईज ऍक्च्युली जेवण खूप टेस्टी आहे. डाल, छोले, पापड, लोणचा, मिरची. अण्णा जेवण कसं आहे?
जेवण एकदम फर्स्ट क्लास झालेलं आहे, खास झालेलं आहे. फक्त एवढंच आहे की थोडं उशीर झाला जेवायला, बस एवढंच.
बस. हा, थोडासा फक्त आम्हाला उशीर झालाय. हा.
एकदम जेवण गरमागरम.
हा, जेवण गरमागरम आहे मस्त. हे बघा, येलकोट येलकोट सदानंदाचा. तर जेवली सगळी जण जोरान बोला, येलकोट येलकोट सदानंदाचा. मग.